शेठ नमस्कार.
नमस्कार विक्की दादा.
आज आपल्याकडे हनुमान जयंतीनिमित्त बाजारामध्ये डिस्काउंट काय जोडीच्या मागे?
डिस्काउंट असं आहे दादा, जी जोडीचे लोक ऐंशी पंच्याऐंशी सांगता, आपण ती जोडी आज सत्तरला आणि पासष्टलाच देणार आहे.
हो बरोबर बरोबर.
आणि जशी जशी पेरणी जवळ येईल तसे तसे बैलांचे भाव वाढणार आहे.
हो हो
तर लवकरात लवकर खरेदी करा आणि योग्य किमती आहे आपल्या दावणाला एकदम.
बरोबर. ओके.
आज योग्य योग्य एवढे योग्य किमती आज खरेदी केले म्हणजे पुढे तुमचे दहा हजार रुपये वाचणार आहे, शंभर टक्के वाचणार आहे.
वाचणार शंभर टक्का.
आणि बैल एकशे एक बैल आहे, पार पन्नास चाळीस पासून जोडी आहे आपल्या जवळ ते कामाचे चाळीस पासून तर पार एक लाख वीस पर्यंत जोडी आहे.
हो हो. चाळीस हजारापासून आपल्याकडे जोड्या आहेत. आणि आज आपल्याकडे किती एक लाख वीस पर्यंत चाळीस हजारापासून किती जोड्या आणलेले आहेत आपण आज?
हा, टोटल आपल्याजवळ अठ्ठ्याहत्तर ते ऐंशी बैल आहे
अठ्ठ्याहत्तर तर ऐंशी बैल.
अठ्ठ्याहत्तर ते ऐंशी बैल आहेत आपली चाळीसगाव बाजारामध्ये.
संपूर्ण.
नेहमी दावा नसते, शेतकरी कधी पण आला तरी आपल्याला या ठिकाणी जोड्या भेटणार आहेत. आणि शेठ आपल्याकडे जो व्यवहार कसे करतात आपण, म्हणजे ओळखीचे जरी आले तर?
व्यवहार आता बघा, जेवढे पण बैल आहे आपल्याजवळ संपूर्ण या या आठवड्याला आणि याच्या पुढे जेवढे पण पेरणीपर्यंत सगळे बैलच पाहायला भेटणार आहे तुम्हाला, पूर्ण बैल आणि पूर्ण गॅरंटी राहणार आहे.
बरोबर, बैलच पाहायला भेटतील. हो हो
एक दहा हजार रुपये इसार द्यायचा, ओळख द्यायची, आणि जर ओळखीचा माणूस राहिला तर दहा हजार घेऊन आम्ही पन्नास साठ हजार पन्नास साठ हजाराचा व्यवहार दहा हजार घेऊन करणार आहे कामाची.
हो हो बरोबर, जी कामाची जोडी असेल ती. ओके,
दहा हजार द्यायचे, दोन दिवस हाकलून घ्यायचे, जर बैल नाही पटले तर व्यवहार रद्द.
बरोबर. आणि आपली खरेदी कुठली असते?
खरेदी आता हे बैल सगळे पट्ट्यावरचे बैल आलेले,
हो, पट्ट्यावरचे बैल आहेत.
बरोबर.
जे कारखान्याला बैल जातात ते बैल आलेले, ते काही शेतकऱ्याकडून दोन दोन चार चार पाच पाच आपण असे खरेदी केलेले आणि बाकी आपण पट्ट्यावर दिले ते तर ते बैल आपल्याजवळ आलेले.
हो हो खरेदी केले आप. बरोबर.
ते परत आलेले.
आपण जोडीमधून एक फोडून पण देतात आणि आपल्याकडे बैल बदल्याचा व्यवहार पण होतो.
शंभर टक्के.
बरोबर.
कोणाला एक लागतो फोडून तर आपण देत असतो, कोणाला दोन लागतात तरी देत असतो आपण.
हो बरोबर
असं व्यवहार बदल्याचा व्यवहार कोणाला बदल्याचा करायचा असतो, सगळे व्यवहार आपल्याकडे होत असतात.
बरोबर. बाजारच्या दिवशी बाजारच्या दिवशी नाही पण आला शेतकरी मध्ये पण आला तरी आपण त्यांना गाडी वगैरे पण बनवून देतात आणि रिसर पावती वगैरे पण बनवून देतात.
पावती वगैरे सगळं बनवून देऊ. त्याच्यानंतर बैल इतर जर इथं तुम्ही जर घेतला तर बैल तुम्हाला सगळ्या गोष्टीला आकलून म्हणशाल तर सगळ्या गोष्टीला आकलूनही देऊ.
हो हो हाकलून पण देतात आपण या ठिकाणी.
हा, तर बाजारात यापेक्षा आडवारी या तुम्ही आडवारी.
बरोबर. हार्डवेअर आहे म्हणजे शांततेमध्ये व्यवहार पण होतो आणि आपल्याला व्यवस्थित जोडी पण दाखवली जाते आणि झोपून पण देतात आपल्याला ते.
हा, शांततेत शंभर टक्के झोपून देऊ, झोपून.
ओके. तर आज आमच्या सबस्क्रायबरांना पूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगून द्या आणि जोड्या कोणकोणत्या आलेल्या आहेत?
जोड्या आपल्याजवळ पार आज आदत वासरं चार आहे,
हो
चार हजार.
बाकी बाकी संपूर्ण बैल आहे.
बरोबर.
हम्म.
कमीत कमी बैल ऐंशी आहेत आणि चार वासरं आदत आहेत.
बरं. शर्तीसाठी लागणारे पण आहेत का तुमच्याकडे आता?
शर्यतीसाठी लागणारे एक नंबरचा बैलही तुम्हाला जर हवा असेल तो
हो
बर.
बैलही देण्याचा प्रयत्न करू आणि दोन नंबरचा बैलही देण्याचा प्रयत्न करू.
बर.
देण्याचं.
एक बैल आपल्याजवळ आज अवेलेबल आहे, दोघी खांदी फिट आहे, त्याही बैलाची मुलाखत या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
हो हो बरोबर. आणि उन्हाचं तापमान असल्यामुळे तुम्ही छान व्यवस्था केलेली, मंडप वगैरे पण लावलेला आहे आणि पाण्याची व्यवस्था पण केलेली शेतकरी बांधवांना तुम्ही.
बरोबर. मंडप वगैरे सगळी व्यवस्था सगळी व्यवस्था आहे आपल्याजवळ.
बर.
ओके. आणि सकाळपासून किती सेल केली आपण मग जोड्या?
सकाळपासून आज जरा मंदीचा बाजार होता, त्यामुळे आज साठ बैल विकवले फक्त.
मंदीचा बाजार होताच, साठ बैल विकले गेलेत आपल्यावाले.
हा
हम्म.
बरोबर. तर जरा जोड्यांच्या किमती वगैरे सांगा.
चला सांग.
हा चला पुढं.
ही पासष्ट हजार रुपयाची जोड.
ही पासष्ट आहे. ही म- म्हैसूर आहे का?
ही पाच.
का मद सलगरीमध्ये येते ही.
म्हैसूर आहे सलगरीमध्ये, सलगरी म्हैसूरमध्ये. या जोडीचे आपण पासष्ट सांगतोय.
हो, पासष्ट हजार रुपये मान सन्मान होणार आहे.
व्यवहारात दोन पाच हजार रुपयाचा मान शंभर टक्के ठेवला जाईल प्रत्येक सौद्यामध्ये. असं नाही हा की
हो हो हो
प्रत्येक सौदा.
बाबा काय किमती सांगतोय आणि काहीच किमती सांगतोय असं नाही.
हो हो सांगतोय.
समोर या दादा, व्हिजिट कर, शंभर टक्के खरेदी कर. व्यवहारामध्ये दोन पाच हजार रुपयाचा शंभर टक्के मान ठेवला जाईल.
बरोबर, कारण आपल्याला पाच दहा हजार रुपये वाढून सांगावं लागतं, कारण आपण जी खरी किंमत सांगितली शेतकरी अजून खाली उतरतो मग.
पाच हा हा युट्यूबला सांगायची किंमत ही वेगळी असती आणि समोर व्यवहाराची किंमत ही वेगळी असते.
हो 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 वेगळी असते.
व्हिजिट करा आणि खरेदी करा म्हणजे तुम्हाला कळन.
खरेदी करा. ओके पासष्ट हजार रुपये
ही पासष्ट हजारचा जोड आहे. या जोडीचे गाडी गाड्या वखराची संपूर्ण गॅरंटी आपण घेणार आहे.
संपूर्ण गॅरंटी देणार आहे आपण.
जे पैसे असतील तेवढे द्यायचे, बाकी आकलून द्यायचे.
हाकलून. बरोबर.
याच्या व्यवहारात कमी असतो. ही पण पासष्ट हजार रुपयाची जोड आहे.
हे पण म्हैसूरमध्ये, हे पण पासष्ट हजार.
ही पण पाच.
हा, हिची पण तशीच गॅरंटी राहणार आहे.
हो हो
बर.
ही अर्धे पैसे द्यायचे ना आकलून द्यायचे.
हाकलून द्यायचं.
ही जोडी पासष्टची आहे.
ही पण पासष्ट हजाराला आहे.
हिची पण गॅरंटी तशीच राहणार आहे.
फुल गॅरंटी असणार यांची पण.
हा, फुल गॅरंटी.
बरोबर. ओके.
ही पण पासष्टची आहे.
हे गावरानमध्ये आहेत ना, हे गावरान पेढ्यात आहे.
गावरान पेड आहे. हिची तशीच गॅरंटी,
आणि गावरान जोड म्हटली गेली ते फुल कामाची असते ती,
फुल कामाचे.
फुल कामाची, एकदम गरीब, काही टेन्शन राहत नाही.
तिला काही टेन्शन नाही.
भाई माणूस सोडा, सगळी गॅरंटीची राहणार आहे.
बरोबर. आणि शेड जी कामाची गॅरंटी असली गावरान जात असते ती आपण उधार पण देता, म्हणजे एक दोन दिवस हाकलून पण देता आपल्याला.
उधार हो, कामाची गॅरंटी जे बैलांची असते, वासरं सोडून बैलांचा व्यवहार हा उधार होत असतो आपल्याकडे.
बरोबर ना? आपल्याला माहिती आहे की जोडी गॅरंटीची असते की शेतकरी परत आणणार नाही, पण जे आपल्याला ते दोन दोन चार दात असते ती गॅरंटी आपण देऊ शकत नाही, कारण आपल्याला तिकडे पण गॅरंटी भेटलेली नसते.
नाही, ते वासरं असतात शेवटी. हा बरोबर, शेवटी वासरं असतात ते.
बरोबर. ओके. हे
ही पंचावन्न हजार रुपयाची जोड आहे फक्त.
ही फक्त पंचावन्न हजारची जोडी.
हा,
बरोबर. जोडी पण चांगली आहे मित्रांनो, एक सारखी आहे.
पंचावन्न हजार.
हिची गॅरंटी तशीच आहे.
ही पण पूर्ण कामाला फुल गॅरंटी एकदम.
बर.
हा, सर्व गॅरंटीचे बैल आहे आज.
बरोबर.
दाताला पूर्ण आहे काही?
हा, दाताला तिकडचा साईज ती हा
बर.
सहा दाती आणि करदाते या.
करदाती,
हा करदाते, तो सहा दाते.
सहा दाती करदाते.
बर.
सहा दात आणि करदात.
बरोबर. हा म्हैसूरी गोरा या गाडीचा मालिक.
तिकडचा हा म्हैसुरी. हा हा गाडीचा माल आहे. जेवढे पण म्हैसुरी आता धावणार आहे तुम्हाला, हे सगळे गाडीचे ना
हो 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 बरोबर.
करंट दिसतोय मला.
दोन दात आहे, फुल करंट आहे.
फुल करंट आहे, दोन दाते मित्रांनो.
किंमत बी एकदम योग्य आहे.
ओके ओके.
फक्त एकतीस हजार रुपये.
फक्त एकतीस हजार रुपये.
एकतीस.
मान सन्मानातून हजार दोन हजार रुपये होणार आहेत.
शंभर टक्के प्रत्येक सौद्यामध्ये कमी जास्त होईल.
ओके ओके.
सांगायची किंमत ही वेगळी आणि व्यवहाराची किंमत वेगळी.
बरोबर.
याचे पंचेचाळीस सांगायचे.
गोरे तर भारी आणले आपण आज एकदम.
हा म्हैसुरी चिमटा आहे, दोनच दात आहे आज.
चिमटा आहे म्हैसुरी मित्रांनो. फक्त दोन दात पंचेचाळीस हजार रुपये किंमत आहे.
दोनच दाते का?
सांगायचे पंचेचाळीस येते, पण अडतीस हजार रुपयाला आपल्याला हा द्यायचा आहे.
हो, व्यवहारामध्ये देऊन टाकायचं आपल्याला.
सोडा बरं, सोडा, शंभर टक्के.
बरोबर. पण आपण पहा मित्रांनो,
सोडा.
हा चार
हा चार दाती
चार दाती हा.
दाते याची.
बघू शकता आपण वासरू.
द्या नोट द्या.
क्वालिटी पहा मित्रांनो, गोऱ्यांची क्वालिटी एक नंबर आहे. म्हैसूर गोरे आलेले भरपूर आज.
क्वालिटी चांगली म्हशी.
चार दाती हा. आणि या ठिकाणी
याचे एकाहत्तर हजार सांगितले दादा.
एकाहत्तर.
हा, मोठी नोट घे.
एकाहत्तर हजार सांगितले आपण.
शंभर आलेले आहे मित्रांनो.
कुठले दादा ते?
नाही, शंभरचे वीस.
शंभरचे दादा. म्हैसूर किल्ला आहे मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे वासरांची.
कुठे रे? या आता या.
फुल करंट आहे मित्रांनो, पाहू शकता. एक नंबर आहे.
इकडे घे, इकडे घे, इकडे घे, घे इकडं.
हे पहा मित्रांनो, हत्यार पहा मित्रांनो, हत्यार चार दाते हत्यार आहे. एक नंबर आहे. आलेले या ठिकाणी एकाहत्तर हजार रुपये सांगताय आता, पण एवढा घ्या व्यवहारामध्ये होऊन जाईल, बरेच कमी होतील. फुल करंट आहे एकदम.
बोला, केवढ्याला घेता?
पस्तीसचा मागून गेलतो काल. कालचं नको बोलू, आताच बोलायचं असेल बोल तर इथं थांब. हा, आताच बोलू, कालचं बोलू नको.
फुल करंट आहे मित्रांनो, एकदम खतरनाक एकदम.
बस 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 बस.
हो, आता ही बरं का अंगावर आलेले या ठिकाणी.
एकाहत्तर नाद धरून घे तिथं. दोन मिनिटं थोडं बंद करा.
ओके मित्रांनो, पाहू शकता फुल करंट एकदम एक नंबर आहे. जर कोणाला खरेदी करायची असेल तर या ठिकाणी बरे म्हैसूर गोरे पण आलेले आहेत, कामाचे बैल पण आलेले आहेत मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी फुल करंट हत्यार आहे. मामा मामा हे पहा, जबरदस्त आहे.
बांध रे बाबा, बांध रे. हॅलो.
तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता त्या ठिकाणी बरेच म्हैसूर गोरे आलेले आहेत. बाकी दोन दात चार दात असे गोरे आहेत आणि या गोऱ्यांची आपल्याला गॅरंटी वगैरे काही देत नाही मित्रांनो, कारण ते पण तिकडून आणतात आणि तिकडून आणल्यानंतर त्यांना पण तिकडे गॅरंटी भेटली नसते, मग आपण ते आपल्याला गॅरंटी वगैरे काही देत नाही. हे पहा बरेच गोरे या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर हे कशा कशा भावाने जात आहे बाजूचे?
हे आता पंचवीस हजार रुपयाला एकटा आहे.
हा पंचवीस हजाराला द्यायचा आपल्याला, बरोबर.
हा,
फुल करंट एकदम मित्रांनो, एक नंबर आहे. आणि बाजूचे
दोन दाती पंचेचाळीसला दोघंही.
पंचेचाळीसला दोघे, बरोबर.
हा,
हे कसे मग दोघी?
हे दोघी दोन दोन दाते गाड्याला चालू आहे.
दोन दोन दाते मित्रांनो ही. आणि बाजूच्या
हे दोघं पंच्याहत्तरला सत्तरलाच देऊन देऊ दोघं सत्तरला, जोडी सत्तरला.
पंच्याहत्तरला, म्हणजे एक सिंगल का जोडी? जोडी क्या बात आहे मित्रांनो, जोडी सत्तर हजारला देणार आहेत. एक नंबर आहेत. दाताला बी काय दोन दात चार दात असतील ते पण. फुल करंट आहे.
हा शर्यतीचा आहे.
हा शर्यतीला चालू फुल करंट एकदम हा.
याची किंमत एक नंबर आहे, एक नंबर आहे.
हो, आता शेडनी एकाहत्तर हजार रुपये किंमत सांगितली, पण आपल्याला कसं होईल मध्ये घ्यायला
किंमत थोडी जास्त आहे याची. हा, व्यवहारामध्ये हिचे कमी जास्त शंभर टक्के होणार आहे.
कमी जास्त होणार आहेत,
याची सांगायची किंमत भरपूर आहे, पण घेणाऱ्यांनी फक्त मोबाईलवर कॉन्टॅक्ट करायचा आणि याची किंमत विचारायची आणि समोर व्हिजिट करणाऱ्यांनी करायची.
काही मागणी वगैरे घेऊन टाकायचं. हो बरोबर.
ऑनलाईन याची किंमत नाही सांगणार आहे.
फुल करंट आहे म्हणा एकदम.
फुल करंट आहे.
आपण समोरच व्हिडिओ पाहिलेला आहे आता.
हा, एवढा करंट आहे का मला कुठेतरी घेऊन जातो तो बैल.
हो, म्हणजे फुल पॉवरफुल या.
हा,
तर शेतकरी मित्रांनो या मंडपामध्ये भरपूर जोड्या बांधलेल्या आहेत. बाकी इकडे पण आहेत व्यवस्थित त्यांनी म्हणजे आपल्याला फुल करंट आहेत एकदम.
बाकी सगळे बैल आहेत, सगळे बैल एकदम निवांत तुम्हाला माहिती दावतो.
ओके, हे पहा जोड्या वगैरे मस्त आहेत
सर्व प्रकारची बैल तुम्हाला पाहायला भेटणार. हे सहा सहा दात आहे,
आणि व्यवहार चांगला आहे, शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमती असतात. आता ही सहा सात गाडी वखरला चालू आहे, सहा सात जाते ते, बरोबर.
सहा सहा दात आहे, पण गाड्या अकराला क्लिअर आहे. सहा सहा दातात सहा सहा दात मध्ये.
ती गाडी अकराला क्लिअर आहे.
फुल करंट आहे.
हा,
बरोबर. सहा सहा जाते मित्रांनो, कामाला वगैरे चालू आहे.
सांगायचे भरपूर आहे, पंच्याहत्तरला द्यायचे.
पंच्याहत्तरला द्यायचं आपल्याला. हा गावरान पेढा आहे एकदम.
योग्य आहे. हा शर्यतीचा आहे, तुम्हाला बोललो तो बैल आहे.
अशा रीती चालू आहे. असं आहे का?
दोघी कांदी फिट आणि शर्यतीला आतून बाहेरून कसंही हाकलून देऊ.
असं आहे का? बरोबर.
याचे सांगायचे पंच्याहत्तर आहे.
पंच्याहत्तर सांगायचे, कमी जास्त करू आपण.
व्यवहारामध्ये आपण शंभर टक्के कमी जास्त करणार आहे. शर्यतीचं हाकलून देऊ, हाकलून गॅरंटी आहे बैलाची.
हाकलून देणार आहेत. कोणत्या खांदी चालतो मग?
दोघी उजवी फिट आहे आणि डावीही पळतो.
दोघी खांदी चालतो. तर काय द्या घ्यायला कसं होईल मग?
व्यवहारात आपण कमी जास्त करणार आहे. हिचे पंच्याहत्तर सांगायचे.
पंच्याहत्तर सांगायचे आपले.
शर्यतीचे बैलाची किंमत ही जास्त असते, कारण की पळ आहे बैलाला तसं.
ओके ओके, बरोबर आहे. पुढे येऊन आपल्याला पण फायदा होणार आहे ना, असं आहे ना.
हो, शंभर टक्के.
आता ही जोडीचे
पासष्टला आहे फक्त.
पासष्ट हजारला किंमत, फुल गॅरंटी एकदम.
हा, हिची पण तशीच गॅरंटी. हा, फक्त पासष्ट हजार.
बरोबर, फक्त पासष्ट हजारला.
ही जोडी इकडे आहे, हिची बी गॅरंटी तशीच पूर्ण कामाची, पूर्ण कामाची.
हो, फुल गॅरंटी एकदम. काय किंमत वगैरे?
गरीबची ही गॅरंटी राहणार आहे. ऐंशी सांगायची, पंच्याहत्तरला द्यायची.
ऐंशी सांगायचे, पंच्याहत्तरला आपल्याला द्यायची.
व्यवहारात अजून कमी जास्त करू.
अजून कमी जास्त होणार आहेत. हे बाजूचे
यांचे पंच्याहत्तर सांगायचे.
पंच्याहत्तर सांगायचे ते आणि द्यायला सत्तरला फायनल.
हा, सत्तरला फायनल.
हे बाजूचे
हे पण सत्तरला फायनल.
सत्तरला फायनल. हे संपूर्ण कामाचे आहेत ना एकदम फुल कामाचे.
गॅरंटी टायरची गाडी आहे, टायर करून आलेले बैल आहे. फक्त एकच दिवस आराम झालेला आहे बैलांचा.
बरोबर, ओके. फुल टायरला म्हणजे कामाची गॅरंटी.
ही पण टायरची बैल बसताय आता बी बा.
बरोबर. टायराला वगैरे चालू असल्यामुळे कामाची गॅरंटी फुलच आहे यांची. काल आलेले आहेत ते आणि पूर्ण कामाच्या जोड्या आहेत ते संपूर्ण. तिकडे पण पाहू शकता आपण, संपूर्ण कामाच्या जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो. व्यवहार चांगले असल्यामुळे या ठिकाणी आपण नंबर टाकलेला असो. या कशा भावाने आहेत दोघी?
त्या जोडीचे पंच्याऐंशी आणि ही जोडीचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी आणि
हा, पूर्ण कामाची गॅरंटी.
पंच्याऐंशी पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी पंच्याऐंशी आणि फुल कामाची गॅरंटी एकदम.
दाताला किती? दाताला करदा ते चारी.
टायर गाडीला चालू म्हटलं म्हणजे विषय नाही.
हा, कोणती ती जोडीचे? त्यांचे पंच्याऐंशी सांगायचे. ही जोड आहे, बघा ना, बघा डायरेक्ट बघायचे.
माडवी काय शेरे? शेरे का माडवी?
मान बी हलवली तर फुकट देईल तुम्हाला.
ही जोडची
हे चार चार जाते.
चार चार दाते.
चार चार जाती,
पंच्याऐंशी सांगायची यांची,
पण
पंच्याऐंशी सांगायची, ऐंशीला
ऐंशी ला देऊन द्यायची.
ऐंशीला इथं म्हणजे त्याची.
देऊन द्यायची.
हे पण गाड्या चालू आहे
हे शेरे आहेत का बा माडवी?
माळवीमध्ये.
माडवीमध्ये शिर्डी माडवी मित्रांनो, मस्त जोडी.
माडवीमध्ये का?
देखा ना, देखा ना हो, गरीब आहेत बैल एकदम
दाता वगैरे पाहू शकता आपण. जोडी पण एक नंबर मोठ्या मापाची.
मारतात का?
गरीब आहेत.
काय किंमत आहे जोडची?
या जोडीचे पंच्याऐंशी सांगायचे,
पंच्याऐंशी सांगायचं,
पंच्याऐंशी सांगा, ऐंशीला देऊन द्यायची,
ऐंशी ला देऊन द्यायचे. पूर्ण कामाला हाकलायचे बैल, पूर्ण खात्री करून घ्यायची, तेव्हा
फुल गॅरंटी एकदम, खात्रीशीर.
शंभर टक्के.
बैल खरेदी करायची.
बरोबर,
बरोबर.
हो, फुल गॅरंटी, गरीबची पण गॅरंटी राहणार आहे.
फुल गॅरंटी म्हणजे त्यांची आकलून पैसे असा व्यवहार.
घरीची पण गॅरंटी असणार आहेत. जोडी पण चांगली आहे.
हा,
जोड चांगली आहे, कामाची जोड आहे आणि फुल गॅरंटी.
पूर्ण कामाची गॅरंटी.
बरोबर.
हे टायर करून आलेले बैल आहे.
ओके.
टायर करून रट्टा गट्टा पडलेला पहिले
चला पुढे आदत थोडं बघू.
इकडे पण आहे का आपल्याकडे अजून? हे कशी आहे मग शेड?
हे.
आता ते आता आज चौदा महिन्याचं वासरू इकडं.